राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे नेते मनोहर_जोशी यांचे 23 फेब्रुवारीला उपचारादरम्यान निधन झाल्याने राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या निधनाने माजी नगरसेवक दिनेश_बुब यांनी श्रद्धांजली वाहून आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. मनोहर_जोशी यांचे amravatiसोबत जिव्हाळ्याचे संबंध होते. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी amravatiला भरभरून दिल्याची प्रतिक्रिया सुद्धा दिनेश_बुब यांनी व्यक्त केली.
maharashtraचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते, लोकसभेचे माजी सभापती सन्माननीय मनोहरपंत जोशी सर यांचं नुकतंच निधन झालं. amravatiचे आणि सरांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. amravatiला दिलेलं सांस्कृतिक भवन हे सरांची एक आठवण आहे. आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये सरांनी अमरावतीकरांना भरभरून दिलं. amravati शहर, amravati जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो व आदरणीय मनोहर_जोशी सर हे कायम अमरावतीकरांच्या स्मरणात राहील. धन्यवाद.